मित्रांनो, या तीन वस्तू प्रत्येकाच्या घरात असायलाच हव्या, कारण या वस्तू श्रीमंती आणतात, बरकत आणतात, समृद्धी घरात आणतात. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरात, आपल्या प्रत्येकाच्या जीवनात एक समस्या असते, ती म्हणजे पैशाची. पैसा टिकत नाही, कमवतो खूप पण पैसा महिनाभर पुरत नाही, पाण्यासारखा खर्च होतो, वाहतो पैसा. तर मग यासाठी उपाय काय, कोणत्या योजना आखाव्यात, व्यापार आमचा चालत नाही, काय करावं? तर यासाठीच मित्रांनो वास्तुशास्त्रामध्ये काही नियम सांगितले आहे, काही वस्तू सांगितलेल्या आहेत. मित्रांनो, आपण दिवस रात्र मेहनत करतो, कष्ट करतो, राब राब राबतो, पण तरी आपले स्वप्न अपूर्ण राहतात, पैशाची कमी राहते, कर्ज घ्यावं लागतं आणि त्यामुळे पूर्ण घराला त्याचे अडचणी सोसाव्या लागतात. तर यासाठी अशा तीन वस्तू आहेत ज्यात वस्तू जर आपण आपल्या घरात ठेवल्या आणि ह्या तिन्ही एकत्र ठेवायच्या आहेत आणि ह्या वस्तू आपल्या देवघरातच ठेवाव्यात, कारण हे वस्तू आपण ठेवल्या तर यांचे रोज पूजन झाले पाहिजे. असंच कुठेही हॉलमध्ये किंवा डेकोरेशन म्हणून ठेवायचं नाही, देवघरातच ठेवा. रोज सकाळ संध्याकाळ त्या वस्तूंचे पूजन करणं शुभ मानलं जातं. आणि जर तुमचं दुकान असेल, ऑफिस असेल, तिथे देवघर असेल तर तिथेही तुम्ही तीन वस्तू ह्या ठेवू शकतात आणि रोज पूजन करू शकतात. मित्रांनो, या वस्तू ठेवल्या तर लक्ष्मी घरात येते अशा मान्यता आहे. म्हणजे लक्ष्मी घरात आली तर आपल्या घरात मग सगळे प्रश्न सुटतात, सर्व कामं मार्गी लागतात, घरात सुख समृद्धी नांदते. आता या तीन वस्तू कोणत्या? तर यातली जी पहिली वस्तू आहे ती आहे श्रीयंत्र. तुमच्या घरात असेल तर तुम्ही पुन्हा घेऊ नका, नसेल तरच तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे देवघरात ठेवायचं आहे. अभिषेक करा आणि देवघरात ठेवा, रोज सकाळ संध्याकाळ याचे पूजन करा. दुसरी वस्तू आहे दक्षिणावर्ती शंख. असेल तर घेऊ नका, नसेल तरच घ्या. ऑनलाईन मिळतो, केंद्रात मिळतो किंवा पूजा सामग्रीच्या दुकानात मिळतो आणि ओरिजिनल घ्या, प्लास्टिकच्या वगैरे इतर धातूच्या नका, ओरिजिनल शंख घ्या, कारण आजकाल खूप डुप्लिकेट शंखसुद्धा मिळत आहेत. तर यालासुद्धा अभिषेक करून तुम्ही देवघरात ठेवू शकतात, याने सुद्धा सुख समृद्धी आणि बरकत घरात येते. तिसरं महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीनारायणाचा फोटो. लक्ष्मीनारायणाचा फोटो आपल्या प्रत्येकाच्या घरात असायला पाहिजे, देवघरात ठेवावा, सुरुवातीला ठेवावा आणि रोज याचे पूजन करावे. जिथे लक्ष्मी नारायणाची पूजा होते, खास करून नारायणाची पूजा होते, विष्णूची पूजा होते, तिथे लक्ष्मी येते म्हणजे येते. आणि या सगळ्या वस्तू ज्या आपण सांगितल्या, शंख विष्णूच्या हातात असतो, देवतांना प्रिय आहे, म्हणून शंखसुद्धा आपल्या घरात पाहिजे. श्रीयंत्र लक्ष्मीचे यंत्र म्हणून ओळखले जाते, श्रीयंत्रसुद्धा आपल्या घरात पाहिजे. तर लक्ष्मीनारायणाचा फोटो, शंख आणि श्रीयंत्र हे तुम्ही तुमच्या देवघरात ठेवा. तिन्ही वस्तू ठेवा, एक दोन नाही, तिन्ही वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत, देवघरात ठेवायच्या आहे, नक्की तुम्हाला फायदा होईल. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.